Keshav Calling.
Hello, जय हरी विठ्ठल भाऊ, केशव भाऊ.
जय हरी विठ्ठल भाऊ, जय हरी विठ्ठल. नमस्कार जी, नमस्कार. काय म्हणता, खूप जण फोन केला जी.
हा हो, का म्हणता नागपूरच्या हालचाल जी तुमच्या?
अरे इकडची हालचाल बहुत खराब आहे. कधी पाणी येते, कधी वारा दूर येते, कधी ऊन येते, त्या बहीण कधी गरमी होते. पुरं वातावरण वातावरण बिघडून गेलं नागपूरचं.
अच्छा. काजी आमच्या कास्तकारीचे मोठे हाल आहे का जी, का करता जी.
नाही नाही, वातावरण बहुत अलग अलग चालू आहे साला.
हम्म, का म्हणता तुमच्या नागपूरच्या हे निवडणुकीचं?
निवडणुकीचे तर बहुत गरम काम चालू आहे सध्या. निवडणूक बहुत गरम आहे.
कशी काजी?
कशी काजी म्हणजे सध्या हे निवडणुकीच्या वारे नाही का,
गरम कोण चालून राहिलं का आता?
सध्या तर VIKAS THAKRE गरम चालू राहिले भाऊ.
VIKAS THAKRE गरम चालून राहिले का?
हो, पं पंजाबात गरम चालू राहिला, VIKAS THAKRE गरम चालू राहिले.
मग निवडून कोण येईल त्याची?
निवडून तर गडकरी साहेबच येईन ना.
कसे काजी?
अरे बाबा, त्याने दोन लाख तीस हजार रिक्षे वाटले. दोन लाख तीन ती तीस हजार रिक्षेसाठी जरी सोडले तर दोन लाख ज्याला रिक्षे भेटले तर होट देईनच.
हा. जी जी बराबर जी.
रिक्षेवाले होट देईन, त्याच्या बायका होट देईन, त्याचे पोरं होट देईन. हेच तर झाले साडे सहा हजार होतं.
अच्छा अच्छा असं.
अरे नागपुरामध्ये काय झालं, नागपुरातल्या पोरी नागपुरातच लग्न करते, तर त्याच्या तर नागपुरातला तो सासरा त्याच्या त्या पोराच्या सासराही होट द्यायच्या होय का?
हा. हं.
इवाई इवायला होट नाही देईन का? त्याची बायको इन इनले इन होय सा गडकरी साहेबात इन होट नाही देईन? त्याच्या खानदानीचे तर दहा दहा लाख लोक झाले जी.
अच्छा. अच्छा, गडकरी साहेबांनी रिक्षे वाटले आहे ना?
रिक्षे वाटले म्हणजे दोन लाख तीस हजार रुपये विकले. त्याने सिस्टमच त्याने आणला ना गडकरी साहेबांना.
अच्छा.
आता तेवढे त्याचे जावई झाले ना गडकरी साहेबाचे. ते साले मार उलटे सीधे चालवते ना, मागं रिवर्स मारते, कधी फॉरवर्ड मारते ते.
अच्छा अच्छा. मग ठाकरे साहेबाची त्या मारून पूर्ण ठोकूनच टाकतील मग एक.
नाही नाही, तसं किसं नाही करते बरं, ते घेतील आपल्या मतानं. होतं पण याय ना बरोबर खेळच बोर जमवलं ना. आणि साले इलेक्ट्रिक गाड्यावाले अलग आहे ते का वरच्या गडकरी.
अच्छा.
आता गडकरी साहेबांनी इलेक्ट्रिक गाड्या आणल्या, त्याची होट भेटरच. इलेक्ट्रिक ॲटो आहे, त्याची होट भेटरच.
हां.
इलेक्ट्रिकच्या त्या बाईक आणल्या, कार आणल्या, तर तिथे ज्यानं आणल्या, ज्याच्यामुळे आणल्या त्याने होट देणं आवश्यकच आहे.
हां. हां. हो हो.
त्याला डिझेल पेट्रोल भरायला नाही लागून राहिलं, फुकटाच्या गाड्या चालून राहिल्या गडकरी साहेबाच्या भरोश्यावर.
अच्छा.
तर त्याला होट म्हणजे यायचे दहा बारा लाख रुपये जो होट आहे तर हे कन्फर्मच आहे, याच्या मजबुरीचे देणं बिना प्रचाराचं.
अच्छा. अच्छा.
बाकी मग बी जे पीच्या माहोल जे भेटतील ते भेटतील साहेबाच्या मेहनतीनं.
अच्छा.
पण हे जे कन्फर्मवाले न मतं ज्याच्याकडे बहुत झाले तुझे
हो, मग आता ते सीट तर मग कन्फर्म तर नाही होत जी ते.
का कन्फर्म नाही होत?
सीट सीट कन्फर्म नाही होत म्हणलो.
आधी होते रे बाबा, तुम्हाला का माहीत आहे. आणि त्याने कामही लगी त्यांची नागपुरामध्ये त्यानं तसा मॉल तसा भरून टाकला ना जी.
ते झालं म्हणा का माहोल तर त्याने चांगलाच बनवला असाल.
हो.
पण कसं आहे, ठाकरे साहेब ठाकरे साहेब आहे ना जी. हो.
आणि मला हे बी सांगतो तुम्हाला, मी आता लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, ठाकरे साहेबाच्या विरुद्ध
हां.
हां.
गडकरी साहेब सोडून जर मोदी उभा असता तरी पडला असता, मोदी बी उभा असता तरी पडला असता, पण गडकरी साहेब नाही पडू शकत.
हां हां.
ते पंचवीस हजार मतांनी तीस हजार मतांनी पण निवडून येईल, कारण त्यानं तसं कामं तसे केले.
अच्छा अच्छा. हां हां.
मोदी असताना गडकरी ठाकरे साहेबांच्या विरुद्धात तरी निवडून येत होता.
हो हो.
हे पुरे एक झाले ना जी.
हां हां.
पण त्यानं पहिल्यापासून जे प्लॅनिंगनं सेटिंग करत आले, अपंग लोकांना गाड्या दिल्या, घोड्या दिल्या रे का, अपंग लोकांना ज्याच्या ज्याचे कोणाला पाय बसून दिले, कोणाला हात बसून दिले, म्हाताऱ्या लोकांना इलेक्ट्रिकच्या गाड्या दिल्या.
हां.
ज्याच्या ज्या म्हातारे लोक आहे त्याला इलेक्ट्रिकच्या गाड्या फुकटामध्ये दिल्या, चार्जिंग करून राहिले, घरातल्या घरात झोपल्यापेक्षा बाहेर घुमून राहिले.
हां.
तर ते लोक दुवाई देईन आणि वोटही देईन.
हं. हो, ते तर झालंच की आता पण कसा करता आता व्हायला पाहिजे तसं तर व्हायला पाहिजे की.
नाही पा आणि हलवून टाकलं पण नागपूर ठाकरे साहेबानं.
हो हो.
ठाकरे साहेबांना नागपूर चांगलं हलवलं असं वाटलं नाही पण एवढे हलवून म्हणून, पण पुरं खल्लं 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 नागपूर हलवून टाकलं.
हं. हो, तेच तर घाम फुटून गेला आहे ना जी.
हो, घामशीर मारलं नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. कारण चारीकडून बिल्डिंग लागली आहे, सगळ्या पार्ट्या एक झाल्या, सगळ्या आता ठाकरे साहेबाला पॅक आहे आणि ठाकरे साहेबाचे कॅरेक्टरही चांगलं आहे.
घामशीन मारला आहे. हां. हं.
काही असे याच्या त्या सापाले असे हाय लोक आहे नाही ते बी, त्यामुळे ठाकरे साहेबाचे काम जमून राहिलं.
हं. हं.
पण गडकरी साहेबाची मजबूत झाली बिल्डिंग किती मजबूत आहे, पण पायवा मजबूत आहे ना गडकरी साहेबाच्या.
हो हो.
ज्याने दोन तीन वर्षापासून पायवेच चांगले जमवले ना.
हो
एक तर काम बोलते आणि दुसरं त्याचे स्वभाव बोलते.
हो हो. आता हे काय ठाकरे साहेबांचे तर आता जबरदस्त सुरू आहे. गडकरी साहेबांना तर घामशी मारलं नाही आता.
हो, ठाकरे साहेब टक्कर गिक्कर देतील, पण ठाकरे साहेब चांगली टक्कर देईन, पण निवडून गडकरी साहेब येईल. आपण हे बी तुम्हाला सांगतो मी, गडकरी साहेबाच्या ठिकाणी जर को दुसरा कोणी कोणता उभा असता बी जे पीचा कार्यकर्ता तर चारी खारी चीत होता.
हो. हां हां हां. अच्छा.
बाबा कुणबी कुणबी बी एक झाले ना, ठाकरे साहेबाचा स्वभावही चांगला आहे आणि माहोलही चांगला आहे आणि पुरे कार्यकर्ता एक झाले ना जी.
हो हो.
बिछडा यार मिलारेवाला काम झालं ना.
हां.
ते कसं जुन्या पिक्चरमध्ये लहानपणी बिछडे भाऊ बिघडे ना, मग एखाद्या मेल्यामध्ये भेटे, तस
हो हो, बिछड़े यार अब जाके मिले.
हां तसं झालं ना, पुरे बिछडे बिछडे सगळे एकत्रित झाले ना आता हे.
हम्म.
पण साहेब साहेब आहे, साहेबाचे काम आहे, साहेबाची मेहनत आहे, साहेबाचा स्वभाव आहे, सगळ्याला एका सूत्रात बांधून ठेवलं पुऱ्या बी जे पीले.
हो साहेब. हो, आता सा साहेबाचं म्हणजे का कर्तृत्व कर्तृत्वाने ते निघतील.
कर्तृत्वाची कसं आहे, बाकी बी जे पीचा कोणताच कोणताच जर माणूस उभा असता तर ठाकरे साहेब त्याला सद्दीवरच कापत होते.
हां. हो, नाही ते आपला टुवेलचा मंजना येते का, त्याच्यानं तर ते तर त्याची गरजच नव्हती असे ते याच्यानं असते ते.
हो, नाही नाही नाही, सद्दीवरच कटत होते. पण ते कसं साहेबानं कसं पहिल्यापासून बेसिक मॉल बनवून ठेवला आहे.
हां हां.
आता द आता दोन हजार आता दोन लाख लोक अडीच लाख लोक जे बेकाम घरी बसले होते, पायडल बाहेर ते बिचारे रिक्षानं घरी ऑटोनं घरी चालवले, पाच सहाशे रुपये घरी नेऊन राहिले.
हां हां हां.
त्यामुळे थोडंसं हेच आहे का रे, तर ते सगळे लोकांच्या घरी दिसते रे, जे लोकांना फायदा दिसूनच पडते ना.
हम्म.
हो हो.
नागपुरात रिक्षा बंद करणं म्हणजे बहुत मोठी क्रांती झाली नाही.
हो.
नागपूर पैदा झाल्यापासून रिक्षा आहे ना.
हो हो.
त्या रिक्षेवाल्याले बेवड्या बावडे अटरम सटरम झोला झेंडी आया बाया छोटे मोठे माणसं लंगडे लुले सगळ्या हजार रुपये का रोजची महिने रोजची कमाई करून राहिले ना.
हो हो.
साहेबाच्या भरोसा हजार रुपये कमाई करून त्याच्या बायका होत नाही देईल, त्याचे पोरं होत नाही देईल.
ब बराबर बराबर.
असं नागपुरामध्ये नागपुरातल्या पुरी नागपुरातच जास्त दिलेले आहे.
हम्म. आता आमच्या गा आमच्या गावाकडली आता तेच वातावरण आहे बा.
तो त्या
आता तो राजू पारवे पडते म्हणते बा.
का माहीत तिकडचे चाले सोमवारी पार्टीमध्ये ते मंगळवारी सीट भेटते ना बुधवारी उभे होते, तसे लोकांचे काय सांगू आता.
हो हो. आमच्या त्या आता आमच्या आमच्या गावाकडली वातावरण ते गरम झालं आता, बिलकुल गरमच सुरू आहे.
आणि साहेब आणि साहेब स्पष्टच बोलतो ना कोणत्याही गोष्टी. साहेब कोणा बापाला भेटच नाही ना भाषणामध्ये.
हम्म. हम्म.
साहेबाचे काय काय भाषण असे आहे का ते काँग्रेसवाल्यालाही आवडते.
हम्म.
त्यांनी एका भाषणात म्हणलं आहे बा आम्हाला का जेव्हा आम्हाला बी जे पीला कोणी कुत्रं नव्हतं पुसत तेव्हा आम्हाला काँग्रेसवाल्यांनी बहुत साथ दिला.
हं.
असं आता त्याच्या यायच्या विरोध इंडियात कुठंच नाही.
हं. हं.
नागपुरात सोडा, इंडियात कुठं नाही साहेबाच्या विरोध.
नाही नाही नाही.
बाकी लोकांच्या लगेच चुकल्या करतील लोक, यायच्या चुकल्या कोण नाही करत.
हम्म. कर्तृत्व कर्तृत्वानुसार.
कर्तृत्वानुसार बापरे इंडियाचा विकास केला म्हणजे हे जे सोडून तुम्हाला सांगतो ना, मोदी उभा असला तरी पडत होता.
हां हां.
ठाकरे साहेबांनी बहुत लंबी सेटिंग लावली आहे.
ठाकरे साहेब ची सेटिंग तर आहेच म्हणा, पण आता कसं आहे त्या मागील ठाकरे साहेबाच्या पैसाही भरपूर उडून राहिला ना जी.
हे उडू द्या रे पैसा लगेच त्या कुणब्याच्यावर पैसा खतम होतो का कधी?
हां हां.
कुणब्याचा पुरे इंडियाचा पैसा खतम होऊन कुणब्याचा पैसा खतम नाही होत.
अच्छा.
मग त्याच्या पैसा किसा खतम नाही होत.
हम्म.
पण गडकरी साहेबांना जावई जोरदार पकडून ठेवले ना <laughs> जावई दिले तर जावई होत देईन तर पोरी देईनच, पोरी पोरी देईन.
हो हो. हो, बराबर बराबर.
पोरगी नागपुरात नागपुरात तर ही वाई देईनच, इन देईनच.
असं असं म्हणाले त्या मायबीन असं म्हणाले काय हरकत नाही आहे का, पूर्ण संसारच बसवून दिलं ना त्यानं.
त्याने संसारात काय एवढे बेवढे पुरे ॲटो चालून राहिले, हजार रुपये घरी नेऊन राहिले, बायको पाया लागून राहिली, बरोबर आहे ना जी? बेकाम लोक आले, कोणाच्या नवरा मेला त्या बायाले ॲटो दिला ते चालून राहिले.
हो हो.
काय काय माणसं घरी स घरच्या घरी आपल्या सडले होते बिचारे, त्याला साला असा रिक्षा देऊन दिला त्यानं का चार्जिंग करा ना नागपूर शहर घुमून या.
हो हो. हम्म. हो हो. मग आता आमचे बी काही नागपुरातले नातेवाईक आहेत आमचे, तर त्यांनी सांगा लागन आता का बा थोडं साहेबाकडेच लक्ष द्या.
हो चला ठीक आहे, पहा मग जमवला
हो जी हो जी हो जी.
काय राहिलं सांग जा.
हो जी हो.
वातावरण चालू आहे ठा चालू आहे ठाकरे साहेबाचे निवडून येईन गडकरी साहेब.
हो, बराबर बराबर जी.
चला जी पहा मग वावरा काही राहिलं सांग जा. येतो मी इलेक्शन की झालं इले काय म्हणलं
हो हो. वावरात आता सुरू आता वावरात आता. हा
काय म्हणलं?
वरचावाला साथ नाही देऊन राहिला ना जी. आज केव्हाही पाऊस देते, केव्हाही ऊन देते, केव्हाही हवा सुटते.
थांबून जाजी माझ्या साहेबाला तर गडकरी साहेबाला निवडून देऊ दे, त्याच्या घरीच जाऊन सांगतो प्रत्येक शेतकऱ्याला बोरवेल करून द्या म्हणतो.
हं.
हो, कर्जमाफी करा म्हणा.
कर्जमाफी नाही म्हणत, बोरवेल करून द्या म्हणतो. कर्जमाफी कायले पाहिजे?
अरे कर्जमाफी म्हणजे आता बँकेचे पैसे भरायचे आहे ना जी.
बोरवेल नाही नाही, ते तुम्ही पाहत बसा.
कर्ज.
बोरवेल करून देते तुम्हाला सगळ्याच्या वावरामध्ये. मग बोरवेल केल्या तुम्हीच लोक तुम्हीच बँकेला कर्ज देऊ शकता, एवढं श्रीमंत बनता.
नाही नाही, श्रीमंत तर बनूच जी, त्याच्या आशीर्वादानं तर बनू ना. त्याचा त्यानं बोरजी करून दिलं ना तर.
हो हो
पण कर्जही माफ करा म्हणा या वर्षीचं, म्हणजे जेणेकरून पुढच्या वर्षी आम्हाला उचललं तर मग ते भरता आलं पाहिजे.
काय बहीण सांगून पाहिन बा आपण, मला वाटत नाही कर्ज माफ कर म्हणून, पण बोरवेल बोरवेलचे म्हणून पाहिजे तुम्ही.
हो पा हो, बोलून पाहिजा, बोलून पाहिजा जी.
नाही बोलतो मी आपलं, आपण जास्त बोलतो नाही साहेबासोबत, जेवढंही बोललं कामाचीच बोलतो आणि ते आपलं ऐकते मी.
हा, ठीक आहे ना जी, ठीक.
त्याला माहीत आहे काय भोमऱ्या काय सांगत नाही, एकच शब्द सांगते पण कामाचे सांगते.
जी जी जी.
सात बारा दाखवा ना बोरवेल उचला, सात बारा बारा बोरवेल उचला. एकदा बोरवेल बनली तर वावरातून लोक घरी जातच नाही, मला माहिती आहे ना जी.
हां. हो, बराबर बराबर.
पाणी राहिलं का वावरात वावरात करत ते लोकांना, वावरातच घरी राही, वावरातच राहते. आणि एकदा वावरात राहिले आणि मग शेतीकडे लक्ष राहिलं तर कायले बँकेतून लोन घ्यायला लागतं, आपण बँकेला लोन देऊ शकतो शेतकरी.
हं. हो जी, हो जी, आमच्या म वावरवाल्याचे मोठे बे आलाय जी.
नाही पुरे पुरं पुरी पत्तीच घुमवायला लावतो.
हो हो.
चला, जय श्रीराम भाऊ, जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय हरी विठ्ठल.
जय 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 हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
Keshav Calling.
Me, where you I will be my own.